Jitendra Awhad ठाण्याहून कल्याणला रवाना झालेले आहेत. जितेंद्र आव्हाड आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप सुद्धा आव्हाडांनी केलेला आहे. मांसाहार बंदी विरोधात आव्हाड आक्रमक झालेले आहेत. आताची महत्त्वाची बातमी, जितेंद्र आव्हाड आपल्या भूमिकेवर ठाम आहेत आणि ते ठाण्याहून कल्याणला रवाना झालेले आहेत. जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप सुद्धा आव्हाडांनी केला आहे. मांसाहार बंदी विरोधात आव्हाड आक्रमक झालेले आहेत. तर सकाळीच आपण पाहिलेलं आहे, खाटीक समाज आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत आणि आता जितेंद्र आव्हाड ठाण्याहून कल्याणसाठी रवाना झालेले आहेत. जितेंद्र आव्हाड आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. मांसाहार बंदीचा निषेध व्यक्त केला जातोय. काँग्रेस त्याचबरोबर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं सुद्धा या संदर्भात आक्रमक भूमिका घेत आंदोलन केलेलं आहे आणि आता जितेंद्र आव्हाड आपल्या भूमिकेवर ठाम आहेत आणि ते कल्याणच्या दिशेने रवाना झाले.
सकाळपासून आंदोलनाला सुरुवात झालेली, कार्यकर्त्यांची धरपकड पोलिसांनी सुरू केलेली आहे.
घे नाही वर घे ना कुणाल.
अनेक कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलेलं आहे.
हो भाऊ, बाजूला आहे, तुम्ही बाजूला आहे.
कोण आहे की ओबीसी राज्याला सुरुवातच झाली. म्हणजे काय खायचं, घरात रस्त्याच्या दरवाज्यात कुठे उभं राहायचं, हे सगळं जर आता सरकार ठरवणार.
ए बूम खाली घे ना. ए, हात घे ना पाठी.
तर मांसाहार बंदी विरोधात आव्हाड आक्रमक झालेले आहेत आणि त्यांनी आता कल्याणच्या दिशेनं ते रवाना झालेले आहेत. जितेंद्र आव्हाड ठाण्याहून कल्याणला निघालेले आहेत. कल्याणमध्ये आज सकाळीच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं आंदोलन केलेलं आहे.
Zee 24 Taas.